नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भाजपला बसतोय सर्वात मोठा धक्का, शेकडो पदाधिकाऱ्यांसह हजारो कार्यकर्ते काँग्रेसच्या गळाला. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. कल्याणमध्ये काँग्रेसचा भाजपला मोठा धक्का. भाजपचे माजी जिल्हा सरचिटणीस काँग्रेसच्या गळाला लागले आहेत. भाजपचा माजी पदाधिकारी शेकडो कार्यकर्त्यांसह उद्या काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीआधीच कल्याणमधील भाजपचे माजी जिल्हा सरचिटणीस राजाभाऊ पातकर यांनी भाजपला रामराम ठोकला आहे. पातकर हे आपल्या शेकडो पदाधिकारी कार्यकर्त्यांसह काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. पातकर हे उद्या मुंबईत टिळक भवन येथे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष सचिन पोटे यांनी दिली आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? जसजशा विधानसभा निवडणुका जवळ येतील तसतसे भाजपमध्ये अस्वस्थता निर्माण होऊन भाजपचे अनेक पदाधिकारी कार्यकर्ते इतर पक्षामध्ये जातील का? आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.